नमस्कार, मी भाग्यश्री टीचर, AksharworldZ Classesमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. लहान मुलांना मातीमध्ये खेळायला खूप आवडतं, चिखलामध्ये खेळायला खूप आवडतं, पण गावामध्ये मुलांना चिखल माती सहज उपलब्ध होतं. गावाकडे मुलं चिखलामध्ये मातीमध्ये खेळतात शेतामध्ये गेल्यावरती, पण सिटीमध्ये शहरामध्ये मुलांना माती उपलब्ध नाही होत आणि सिटीमधले लोक मुलांना मातीमध्ये खेळूही नाही देते. तर ते काय करतात, तर दुकानामधून क्ले घेऊन येतात आणि तो क्ले मुलांना खेळायला देतात. पण बऱ्याच वेळा काय होते, जे दुकानामधून आपण क्ले घेऊन येतो त्या क्लेमध्ये रासायनिक केमिकल्स किंवा रासायनिक रंग वापरले जातात आणि ते यूज केल्यामुळं मुलांच्या हाताला रॅशेस येतात किंवा छोटे छोटे पुरळ येतात आणि पण मुलांना ते खूप खेळायला आवडतं. तर मी आज असंच आपल्या घरगुती घरगुती सामान वापरून मुलांसाठी घरगुती क्ले बनवणार आहे. तर बघा, हे सर्व सामान आपल्या घरीच उपलब्ध राहतं. तर मी त्याच्यासाठी काय वापरणार आहे, तर बघा, आपल्या घरामध्ये सर्वांच्या घरामध्ये गव्हाचं पीठ राहतं, ते मी घेतलेलं आहे थोडंसं गव्हाचं पीठ. त्याच्यानंतर आपण या गव्हाच्या पिठामध्ये पाणी घालून आपण डायरेक्ट मळलं तर त्याचा व्हाईट कलर आपोआप होतोय. ठीक आहे, हे आपण मळू शकतो. त्याच्याप्रमाणे आता कलर कलर कसे करायचे, आता हा व्हाईट आपण पीठ मळलं तर आपल्याला व्हाईट कलर मिळेल, पण मुलांना कलर आवडतात खूप, कलरफुल क्ले आवडतात, बरोबर आहे. तर ते कलर कसे आपण आणायचे, तर घरामध्ये बघा, आता आम्ही जेव्हा उन्हाळी काम करतो, कुरडई भातवडी, तेव्हा काय करतो, घरामध्ये कलर्स, खायचे कलर्स असतात जे आपण जिलेबीमध्ये किंवा वेगवेगळे पदार्थ करताना वापरतो, ते कलर्स अशा प्रकारे बघा, हे कलर्स आपल्या घरामध्ये उपलब्ध असतात, सहज उपलब्ध असतात. तर हे मी कलर्स आजच्या व्हिडिओमध्ये वापरलेले आहेत. असे सगळ्या कलरचे कलर मिळतात, हिरवा कलर, पिवळा कलर, ऑरेंज कलर, नारंगी कलर, असे सगळे कलर मिळतात दुकानामध्ये. आणि हे खूप महागही नसतात आणि आपल्या हानिकारकही नसतात शरीरासाठी. हे पोटात गेले तर आपल्याला काही त्रासही होत नाही. तर हे कलर मी आजच्या व्हिडिओसाठी वापरणार आहे. जर त्याचप्रमाणे हळदही असते बघा, हळद तर खूप आरोग्यासाठी फायदेशीर आहे आणि आपल्या घरामध्ये सहज उपलब्ध होते, तर मी आज हळदही वापरणार आहे. त्याच्याप्रमाणे जर हे कलर जर तुमच्याकडे हे उपलब्ध असतातच, परंतु जर हे खायचे कलर जर तुमच्याकडे उपलब्ध नसतील तर आपल्या घरामध्ये मंदिरामध्ये कुंकवाचा करंडा असतो, त्या करंड्यामध्ये हळद असते, कुंकू असते, गुलाल असतोय, अबीर असतोय, ते कलर वापरून सुद्धा आपण काय करू शकतो, कलरफुल क्ले बनवू शकतो. तर बघा, अशा प्रकारे केशरी कलर बनवण्यासाठी आपण अष्टगंध वापरू शकतो. त्याचप्रमाणे लाल कलर बनवण्यासाठी कुंकू वापरू शकतो आपण बिना केमिकलचं. त्याच्यानंतर गुलाल, गुलालही बिना केमिकलचा आपल्याला मिळतो दुकानामध्ये, हा वापरू शकतो आपण. तसेच वेगवेगळे खायचे कलर आपण वापरू शकतो. तर आज मी येलो कलर तुम्हाला मी बनवून दाखवते. त्यासाठी मला मी काय करेल तर हे छोटंसं एक भांडं घेते, जेणेकरून खालीही सांडणार नाही आणि तुम्हाला दिसेलही व्यवस्थित. तर मी काय करेल, याच्यासाठी खूप सारं पीठही नाही लागत आहे. याच्यामध्ये मी दोन चमचे पीठ घेतलेलं आहे, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आपल्या सर्वांच्या घरी राहतं, जे आपण चपाती बनवण्यासाठी वापरतो. आणि काय करते, याच्यामध्ये मी हळद हळद मिक्स करून घेते. तुम्हाला फे डार्क कलर पाहिजे असतील तर तुम्ही जास्त हळद वापरा, तुम्हाला जर फेंट कलर पाहिजे असतील तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कलर बनवू शकता. हे बघा, अशा प्रकारे मी काय केलेलं आहे तर हे पिठामध्ये मिक्स केलं आहे. ठीक आहे, मला थोडासा डार्क कलर हवाय तर मी काय करेल, थोडीशी हळद अजून वापरेल. अशा प्रकारे मी हे पिठामध्ये चांगल्या प्रमाणात मिक्स करून घेते. याच्यानंतर काय करेल मी तर थोडंसं पाणी, खूप पाणी लागत नाही आपल्याला. आणि याच्यापासून मी आपण जसं गव्हाचं पीठ मळतो, कणिक मळतो चपातीसाठी, तसंच फक्त थोडंसं घट्ट मळायचंय, खूप पातळ नाही मळायचंय, कारण पातळ जर झालं तर ते आपल्या हाताला चिकटणार. हे बघा, अगदी थोडं थोडं पाणी लागतंय. अशा प्रकारे तुम्ही खूप सैलही नाही आणि खूप घट्टही नाही. हे बघा, तुम्हाला जर वाटलं की कलर आपला खूप डार्क होत नाही आणि तुम्हाला जर गडद पिवळा कलर पाहिजे असेल तर तुम्ही अजूनही त्याच्यामध्ये हळद मिक्स करू शकता. हे अशा प्रकारे छान पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. थोडंसं घट्ट वाटलं तर थोडंसं पाणी, किंचित पाणी घालायचं याच्यामध्ये आणि हे पीठ जे आहे ते चांगल्या प्रकारे मळून घ्यायचंय.
हे बघा, अशा प्रकारे हे पीठ मळून झालेलं आहे. पीठ वायाही जात नाही आणि छानपैकी याला पिवळा कलरही आलेला आहे. जर तुम्हाला असं वाटलं की हे थोडंसं ओलसर आहे किंवा पातळ होतंय तर तुम्ही काय करू शकता, थोडंसं व्हाईट पीठ आहे जे आपल्याकडं कोरडं ते याच्यामध्ये मिक्स करून तुम्ही पुन्हा मर्दू शकता चांगल्या प्रकारे. हे बघा, अशा प्रमाणे याचा तुम्ही गोळा बनवून क्ले सारखा वापर करू शकता. अशा प्रकारे हा पिवळ्या कलरचा क्ले, घरगुती क्ले तयार झाला आहे. अशा प्रकारे हा घरगुती क्ले तयार झालेला आहे. याच्यामुळे कोणत्याही प्रकारची इजा मुलांना होणार नाही. असेच वेगवेगळे कलर वापरून तुम्ही बघा, वेगवेगळे कलर वापरून तुम्ही असे कलर्स बनवू शकता, घरी क्ले बनवू शकता. हा याच्यामध्ये मी कोणत्याही प्रकारचा कलर वापरलेला नाही. हे साधं आपलं गव्हाचं पीठ आहे, पूर्णपणे व्हाईट दिसत आहे, पांढरं दिसत आहे. तसेच हा कलर आहे, याच्यामध्ये मी खायचा कलर, जलेबीचा कलर राहतो तो मी याच्यामध्ये घातलेला आहे. तसेच भातवडी कुरडाई बनवण्यासाठी हिरवा कलर घरी माझ्या शिल्लक होता, तो कलर मी हा वापरलेला आहे याच्यामध्ये. हा कलर गुलाबी कलर सुद्धा मी खाण्याचाच वापरलेला आहे. त्याचप्रमाणे हा लाल कलर सुद्धा मी घरीच जो होता तो वापरलेला आहे याच्या प्र आणि हा कलर निळा कलर सुद्धा मी आपल्याला दुकानामध्ये सहज उपलब्ध होतो, घरी माझ्या होता तो मी वापरलेला आहे. अशा प्रकारे तुम्ही असे वेगवेगळे कलर्स पाहू शकता तुम्ही. याच्यामध्ये कोणतेही केमिकल नाही किंवा कुठल्याही प्रकार प्रकारचे कलर्स मी दुकानामधून आणलेले किंवा केमिकल विरहित वापरलेले अगदी घरगुती आहेत. आणि तुम्ही म्हणत असाल तर हा ब्लॅक कलर जो आहे, काळा कलर, आपण हा काळा कलर घरामध्ये मंदिरामध्ये आपण अबीर अबीर जो असतो ना तो वापरून बनवलेला आहे. ठीक आहे. हे पहा, अशा प्रकारे आपण गव्हाच्या पिठापासून व खायचे कलर वापरून विविध रंगाचे घरगुती क्ले तयार केलेले आहेत. हे बघा किती छान आणि सुंदर कलर आलेला आहे याला. हे मुलांना खेळायला दिले आणि आपण स्वतःच्या हाताने घरी बनवले तर मुलांनाही आनंद होईलच, पण आपले पैसेही वाचतील. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.